आत्ताची सर्वात मोठी बातमी. जिल्हा परिषद व पंचायत समिती निवडणुकांच्या तारखा बदलल्या. 7 फेब्रुवारीला मतदान, 9 फेब्रुवारीला मतमोजणी. राज्यातील जिल्हा परिषद व पंचायत समित्यांच्या सार्वत्रिक निवडणुकांच्या तारखांमध्ये बदल करण्यात आला आहे. उपमुख्यमंत्री अजित पवार यांच्या निधनामुळे राज्यात 3 दिवसांचा दुखवटा जाहीर करण्यात आला असून या पार्श्वभूमीवर 12 जिल्हा परिषदांमधील तसेच त्याअंतर्गत असलेल्या 125 पंचायत समित्यांच्या निवडणुकांच्या उर्वरित टप्प्यांच्या तारखा पुढे ढकलण्यात आल्या आहेत. पूर्वी 5 फेब्रुवारी 2026 रोजी होणारे मतदान आता 7 फेब्रुवारी 2026 रोजी होणार आहे. तसेच 7 फेब्रुवारी 2026 रोजी होणारी मतमोजणी आता 9 फेब्रुवारी 2026 रोजी घेतली जाणार आहे. निवडणूक आयोगाने या बदलास अधिकृत मान्यता दिली असून संबंधित सर्व यंत्रणांना नव्या तारखांनुसार तयारी करण्याच्या सूचना देण्यात आल्या आहेत. मतदारांनी तसेच उमेदवारांनी या बदलाची नोंद घ्यावी, असे आवाहन प्रशासनाकडून करण्यात आले आहे.
बेधडक आणि रोखठोक बातम्या पाहण्यासाठी Karkamb super fast news चॅनलला सबस्क्राईब करा व बेल आयकॉनवरती क्लिक करून नोटिफिकेशन ऑन करा.